ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी एक विशेष कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्याची प्रक्रिया आणि पीक विमा कसा मिळवायचा याबद्दल माहिती देण्यात आली. या कार्यक्रमात उपस्थित शेतकऱ्यांना सांगण्यात आलं होतं की जर तुमच्या भागात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता. यामुळे शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळवता येईल. याशिवाय शेतकऱ्यांना पीक विमा कसा प्राप्त करावा आणि नुकसान भरपाई कशी मिळवावी याबद्दलही माहिती देण्यात आली. पाऊस पडल्यावर 72 तासांच्या आत तक्रार करा आणि 10 दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा असंही सांगण्यात आलं. शेतकऱ्यांना तक्रार करताना योग्य माहिती आणि तपशील भरून देण्याचं महत्त्व देखील सांगितलं गेलं. पीक कापणीच्या प्रयोगांवर लक्ष ठेवा आणि मागील 7 वर्षांच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एकजुटीचा संदेश दिला आणि त्यांच्या हक्कांसाठी लढण्याची शपथ घेतली.